नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
हरी माया उपजली तेथे, माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळा, हरी मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे. मग वसुदेवांना भगवान गोपाल कृष्णांना टोपलीमध्ये घातलं आणि टोपलीमध्ये घालून जमुना मैयातून निघाले. यमुना मैयातून जात असताना जसे जसे वसुदेवजी पुढे पुढे जातील तसा तसा तिचा पूर वाढू पूर वाढूच लागला. पूर वाढू लागला. अगोदर कमरेपर्यंत पाणी आलं, नंतर छातीपर्यंत आलं, तोंडापर्यंत आलं, नाकात पाणी जाणार. गोपाल कृष्णांच्या लक्षामध्ये आलं की यमुना मैयाचं पाणी का वाढतंय. देवानं हळूच टोपलीतून पाय बाहेर काढला, अंगठ्यानं यमुना मैयाला दर्शन दिलं, यमुना मैया वसरली, जाण्यासाठी रस्ता दिला. जेव्हा गोकुळामध्ये वसुदेवजी पोहोचले आणि सकाळच्या वेळी समजलं नंद आणि यशोदा यांना मुलगा झालाय, त्या गोकुळामध्ये एवढा आनंद होता. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाच गाऊ तालात पैंजण थर थरले, कान दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा
सुंदर केला,
आज आनंदी
आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हे किती सांगू मी सांगू कोणाला,
किती सांगू मी सांगू
आनंदी आनंद झाला.
एवढा आनंद गोकुळामध्ये, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. त्या गोकुळामध्ये सर्व गोप गोपिका यशोदा मैयाच्या वाड्यामध्ये आले आणि तिथे येऊन गवळण एकीमेकीला सांगू लागल्या, गवळण म्हणती ग म्हणती गवळणीला, गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. एकमेकीला सांगू लागल्या, यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला. भगवंत हळूहळू वाढू लागले. काल्याच्या कीर्तनात सात दिवस कथा ऐकली, पण काल्याच्या कीर्तनात भगवंत जन्मालाही येतात, हळूहळू रांगतातही आणि शाळेतही जातात. भगवंत हळूहळू वाढू लागले. वाढत असताना भगवंत रांगू लागले. तळवे तळ हात तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्यान गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्याने रांगत. भगवंत रांगता रांगता त्याच गोकुळामध्ये गल्लोगल्लीनी फिरू लागले. भगवंत फिरत असताना हळूहळू चोऱ्याही करायचे, याला खोड्या कर त्याच्या खोड्या कर, चोऱ्या करून करून खोड्या करून करून गवळणी अगदी यशोदा मैयाकडे सांगायला यावं, यशोदे तुझ्या कानाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे. यशोदे तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग, आम्ही गोकुळात राहावं की नाही राहावं? काना खोड्या केल्याशिवाय राहत नाही. त्या बाळानं सांगावं, आई मी खोड्या नाही करत ग. आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग, या या गवळणी भांड खोर, या या गवळणी भांड खोर, मला म्हणतात गोकुळचा चोर. आई त्या गवळणीच भांडखोर आहेत, मला गोकुळचा चोर म्हणतात, मी खोड्या करत नाही. भगवान गोपाल कृष्णाच्या खोड्या काय राहीना. सर्व गवळणी यशोदा मैयाकडे येऊन यशोदा मैयाला म्हणतात, माते तुझ्या बाळाला काहीतरी सांग ना ग, खोड्या केल्याशिवाय राहत नाही. आईने म्हणावं, कारण आईला स्वतःचं लेकरू खूप प्यारं असतं. पहा, दुसऱ्याच्या लेकरानं कितीही खोड्या केल्या तरी त्या दाखवतात, पण स्वतःच्या लेकराच्या खोड्या झाकून ठेवतात. यशोदा माता मान्यच करायला तयार नाही.